एकवीसला आणि त्याचमध्ये
मित्रांनो, एक पंधराला मागितले गेले, एक एक्केचाळीस सांगितले. ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर, हे बघा गरीबाचं ट्रॅक्टर आहे. एक पंधराला मागितले गेले. घ्या सुतावर घ्या, शेठ घ्या तिकडे घ्या सुतावर घ्या. हे बघा मित्रांनो, दोन ट्रॅक्टर लावले आज. हे बघा दोघी बी जर्सी मध्ये फुल माप आहे. ट्रॅक्टर गरीबाचं ट्रॅक्टर आहे. एक पंधराला मागितले शेट तिकडचं.
हा, हे एक पंधराला पाहिजे.
ये यांना कसं मागितले?
त्यांना मागवले एक लाख रुपयाला, एक पाच लाख, सव्वा लाख फायनल सांगितलं त्यांनी.
असं आहे का? सव्वा लाख फायनल सांगितलं. एक चाळीस सांगितले, एक एक एक्केचाळीस सांगितले.
त्यांचे एक एक्केचाळीस सांगितले फायनल.
हे बघा मित्रांनो, हे बघा चेहरा दाखवतो पुढं जर्सीमध्ये.
एक एक वीस काय देऊ तरी नाही.
पब्लिक बघा पाहायसाठी पब्लिक. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आता आपण एक व्हिडिओ टाकला शेतकऱ्यांचा, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आता हा स्पेशल व्यापाऱ्यांचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, बाजारात फुल मोठ्या प्रमाणामध्ये बैल आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जसा शेतकऱ्यांचा बाजार आहे तसाच मित्रांनो इकडे व्यापाऱ्यांचा पट्टा फुल भरलेला आहे. तर आता आपण आहे भाऊभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती. शेठ नमस्कार. लय बाजार जोरात आहे शेठ. हो, काय सांगताय जर्सीचे?
या ना इकडून या.
चला पुढून सुरुवात करू. मित्रांनो, फुल मोठ्या मापाचे बैल आज. किती जोड्या शेठ आपल्या पैसे आज? बावीस बैल आहे का? काय सांगता इथं?
सांगायला एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. दाताला पूर्ण का? करतात कामाला ओके सगळं? मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
इकडे बघा हे माप, टायरचं माप एकदम. ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर. काय सांगता शेटीचं? एक साठ. बरं, दाताला हे पण करतात कामाची बोली सगळी. हो, इकडे ये.
त्यांची एक चाळीस हे बी करतात करू राहिले.
एक चाळीस, हे बी करतात. ये हे सहा सहा दात, यांचं एक लाख साठ हजार. ओके, इकडे ही जोड आहे एक पस्तीस. हा सिंगल एकसष्ट हजार.
दोन कमी किमतीचे पंच्याऐंशीला.
हे कसे? पंच्याऐंशीला.
तो एक एक
हा पस्तीस लाख. हे बघा मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांची दावण आहे. भाऊ, हे वासरे बी आपले आहे का? लाडू भाऊचे का? ओके, ठीक आहे.
हा बोला भाऊ.
हो, नमस्कार.
नमस्कार शेठ.
वासरांमध्ये का आता सध्या?
हो, वासर इकले सकाळी सात वासर इकले.
सकाळी सात विकले.
हो,
बरं, या थोडं दाखवा.
हे दोन राहिले आता.
हे दोन राहिले.
हे जे सांगायचे एक्क्याऐंशी, साठला मागताय.
हा, साठला मागताय, पासष्टला फायनल देऊन टाकशाल.
हा, पासष्टला फायनल देऊन टाकू. हो,
ओके. हे बघा, अजून मित्रांनो याच्यात कमी जास्त होऊन जाईल, काही टेन्शन नाही.
हे दोन दिले इकडं
हे कशी दिले?
सत्तावन्न हजारला दिले.
सत्तावन्नला दिले.
हो, भाऊ दिला सत्तावीसला.
ओके. हा, सत्तावीस.
हा, बाकी गेले घरी. हे बैल आहे दोन.
बाकी गेले घरी. हे दोन बैल, यांचं काय सांगता?
हा, यांचे सांगायचे एक चाळीस.
एक चाळीस,
हो, त्यांची मागणी चालू आहे एक अकराची.
एक अकराशे मागतं, एक एकवीस देऊन टाकशाल.
एक एकवीसला देऊन टाकू. हो, त्यांचे सांगायचे एक चाळीस.
ये एक चाळीस द्या घ्यायचे.
हा, त्यांना बी एक पंधराला फायनल देऊन टाकू.
एक पंधराला फायनल.
हो.
ओके. कर किती बैल आहे?
नमस्कार आकाश भाऊ. बैल आपल्याकडे आहे सतरा बैल आहे सर.
सोळा सतरा आहे का? बरं, इथून सुरुवात करायची का मग? चला मित्रांनो, जोड बघा. विठोबा जाधव, चाळीस गावातील प्रसिद्ध खिल्लारसाठी व्यापारी. काय किंमत सांगता शेठ?
सांगायचे एक्क्याण्णव हजार.
सांगायचे एक्क्याण्णव. बर, व्यवहार होऊन जाईल.
व्यवहाराला बसल्यावर मागं
चालतं. दाताला पूर्ण का? करदात करताय. हा, इकडे एक लाख दहा हजार. हे पण करदात आवारीला आहे का?
सहा दात
साधा आहे का? एक लाख दहा. मार्क्या बशा सगळी गॅरंटी, झोपून पैसे.
गॅरंटी राहील, काय टेन्शन. हो, यांचे बी एक लाख दहा सांगितले.
इकडं यांचे पण एक लाख दहा. होतील होतील व्यवहारात कमी होतील.
कमी काय कमीच होईल.
<laughs> अजून याच्यात
हा, यांचे पंच्याण्णव सांगायचे.
यांचे पंच्याण्णव.
हा,
बरं, इकडं
याचे पंचेचाळीस.
यांचे पंचेचाळीस. इकडे शेट
तीस.
हा एक लाख तीस.
यांचे एक लाख तीस सांगायचे.
इकडं
याचे सांगायचे पासष्ट हजार.
सांगायचे.
पासष्ट हजार.
बरं, बासष्ट का पासष्ट? पासष्ट. याचे पासष्ट आहे मित्रांनो.
पंचावन्न हजार.
याचे पंचावन्न.
याचे एक लाख पाच सांग.
एक लाख पाच याचे. सगळ्यांची बोलेल कामाची, झोपून पैसे.
हो, सगळ्यांचे बोली माहिती.
हा, हे बघा मित्रांनो, पूर्ण दावण आहे. कधीही या, तुम्हाला बारा महिने बैल भेटतील, टेन्शन नाही. फुल खात्रीशीर बैल भेटतील. झोपून घ्या, झोपल्यानंतर पैसे द्या. हे बघा मित्रांनो, जोड. चाळीस गावातील प्रसिद्ध व्यापारी भाऊसाहेब जाधव त्यांची दावण आहे.
ही पूर्ण दावण आहे. हे बघा, त्यांचा व्यवहार चालू आहे. जोड बघून घ्या, तुम्हाला जी जोड आवडेल तिचा फोटो त्यांना पाठवा. त्यांचा व्यवहार चालू आहे म्हणून मी काय करतो, तुम्हाला दावण दाखवून देतो. दावण हो, किमती माहिती का?
अहो दो कम के तीन कम के हजार दो हजार से कोई बात है क्या?
मी ठीक आहे, मी दावण दाखवून देतो. मित्रांनो हे बघा, हे तुम्हाला जो आवडला त्या स्क्रीनशॉट त्यांना व्हॉट्सअपला पाठवा. त्याच्या किमती ते व्यवहारात आहे ना. हे बघा, हे घे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आपल्या पाशी आज?
माझ्याजवळ आता अकरा जोड्या आहे.
अकरा जोड्या आहे का? बरं, काय सांगता ही जोडीची किंमत?
या जोडीची एक लाख सत्तर हजार सांगतो.
एक लाख सत्तर हजार. मित्रांनो जोड बघा, एकदम पॉवरफुल जोड आहे. हे बघा,
सत्तर सांगतो, एक पंचवीस ला मागू राहिले.
एक पंचवीसला मागताय, एक सत्तर सांगताय. फायनल कुठं होईल शेठ?
करून टाकू ना दहा पाच इकडे तिकडे.
दहा पाच इकडे तिकडे. बरं, इकडं
इकडे हे दोन आहेत.
हे दोन.
हा, यांचे एक चाळीस सांगतो.
ही जोड आहे का इकडची व्हाईट व्हाईट?
ही जोडी
ही जोड आहे. काय सांगता हिचं?
यांचे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. मागितलं कोणी?
हा मागताय एक पाच एक दहाला, एक दहा पर्यंत मागताय.
एक एक दहापर्यंत मागताय. ठीक आहे.
हा एक
याचं
याचे एक्क्याऐंशी हजार सांगतो.
हे जे एक्क्याऐंशी सांगता.
व्यवहाराला बसल्या दोन पाच इकडे तिकडे करून टाकू.
बरं, ये
या जोडीचे पंच्याण्णव हजार सांगतो.
या जोडीचे पंच्याण्णव हजार. स- कर्जात असेल सगळे.
कर्जात हवारीला आहे ना.
बरं, ये यांचे एक्क्याण्णव सांगता.
यांचे एक्क्याण्णव हजार सांगतो.
झुपाई सगळी गॅरंटी.
समजे समजे लहान पोरं सोरो बाया माणसं समजे सोडाची बोली राहील, मार्केट नाही चुकण्याची बोली राहील.
चालतं. इकडं
यांचे एक पस्तीस सांगतो.
एक पस्तीस. मित्रांनो यांची एक पस्तीस.
कर्जात हवारीला आहे ते.
कर्जाचा वाढलेला आहे पण एक पस्तीस. हे
यांचे एक एकसष्ट सांगतो.
एक एकसष्ट.
हो, एक लाख एकसष्ट हजार.
बरं, एक लाख एकसष्ट हजार.
यांची सर्व बोली राहील कामाची याची.
बरं, इकडं
यांची एक पंचेचाळीस सांगतो.
एक पंचेचाळीस. यांची सगळी बोली.
हो, सर्व बोली चुकून पैसे आज काय असे दहा पाच द्यायचे, बाकी चुकून आपण पैसे.
झुपून पैसे का? चा चालतं, ठीक आहे. शेठ शेठ नमस्कार.
राम राम.
राम राम. जा गरीब माणसाकडे लक्ष द्या पप्पू शेठ.
बापू शेटकर एकदम एक नंबर माणूस येत होता.
अरे बापरे, नाही हो, जुने जुने संबंध आपले.
हो हो.
सांगा किमती.
किती जोडी आपल्या पाशी?
आज अं, सा- आठ बैल आहेत.
आठ बैल आहे का? बरं, काय सांगता याची किंमत?
किंमत जवळजवळ आहे डायरेक्ट.
जवळजवळ सांगा डायरेक्ट.
हा, पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार. जास्त पेक पेकमध्ये काय मजा नाही, काय बी सांगा मजा नाही.
नाही, काही बी सांगत माझा नाही.
एक पंचवीस आणि एकतीस करायला मजा नाही.
नाही नाही नाही.
पंच्याहत्तर एकदम जवळ. हा. बरं, इकडं एकच सेम पंच्याहत्तरच.
एकच पंच्याहत्तर. हो,
बरं, इकडं शेठ पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
दाताला करदाता वारीला सगळे करदातला.
करतात करतात सगळे बिल करतात.
बरं, कामाची गॅरंटी सगळी गॅरंटी.
सगळे गॅरंटी मार्के वाशा ओके.
कमी आणायचं पण कामाचे आणायचे.
हा, जास्त नाही, थोडेसे जाणार, टेन्शन नाही.
बरं बरं, चालतं मित्रांनो. हे बघा, नमस्कार, किती होते आज?
नमस्कार. हे सहा दिले सक सकाळी, आज बहुणी झाल्या.
सहा दिले.
सहाच्या सहा दिल्या सकाळी, सक दिले.
बरं मित्रांनो, सकाळी सकाळी सहा दिलेले आहेत. आता फक्त एकच राहिलेला आहे त्यांच्यापाशी, तो एकच राहिलेला आहे फक्त.
तो एक राहिला मोठा बैल, तो बी मागताय पस्तीसला.
मग मग पस्तीसला मागताय का?
हा, थोड्यावर राहिला तो.
थोड्यावर राहिलाय. बरं, एक कसे दिले? हो हो, कोणते घेतले?
यांनी घेतली, नाही ते घेतले
हे का ते व्हाईट का? बरं मित्रांनो, व्हाईट यांनी घेतले. तुमचं गाव कुठलं? लोणचं. केवढ्यात घेतले? सत्तरला घेतले. दादा फुल पेमेंट का बाकी वाप?
पैसे त्यांनी आता चाळीस हजार दिले, बाकी वीस हजार ते घरी झोपून सनी मंगळवारी देणार.
हां बरं ठीक आहे.
काही नाही, भरोश्याचे माणसं ते.
आणि काही मग. हां, एक केवढ्यात दिले?
हे दोन दिले पंचावन्नला,
पंचावन्नला. ये
हे दिले एकोणपन्नासला.
एकोणपन्नासला. यो तो नाही का?
तो नाही आपला.
एक दोन तीन सहा बैल. हा बरोबर.
हा,
हे बघा मित्रांनो, आता एकच राहिलेलं आहे.
दहा वाजेशी देऊन मोकळे झाले.
दहा. हा मग आता गॅरंटी राहिला तर ऑटोमॅटिक कस्टमर आपल्या पाशी येतं, गॅरंटी आहे म्हणजे.
गॅरंटी ना पुरे माल जोपणीची बोली. हो,
हे बघा मित्रांनो, बैल देख ना कम पण कामाला जसं असलं पाहिजे
उभाटीची बोली सर्वांची, सर्वांची उभाटीची.
सगळ्यांची ना.
हे लाकडं आहे पण उभाटीलाही चालतं तो.
बरं बरं.
याला घेतलं का राहुल भाऊ?
नाही.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आहे?
साठ बैल होते भाऊ.
आठ होते का?
हा, दोन दिले दोन.
किती दिले? हे दोन दिले का? मित्रांनो, ही जोड दिलेली. आठ बैल म्हणजे चार जोडे आहेत. तुम्ही घेतले का माऊली? कुठलं गाव? कोडगाव, शिंदी कोडगाव. बरं मित्रांनो, शिंदी कोडगाव चालले. केवढ्यात दिले?
सांग ना.
एक पंधरा. हे बघा मित्रांनो, एक पंधरा दिलेले. गावरान आहे एकदम. एक पंधराला. करता थवारीला का?
हा करतात.
बरं मित्रांनो, हे बघा. आणि यांचं काय सांगता शेठ?
यांच्या सांगायला एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार. मित्रांनो, एक लाख साठ हजार रुपये सांगायचे. चौदा रुंदी.
हा, सौद्यावर होऊन जाईल.
त्यांचं काय सांगितलं होतं अगोदर तुम्ही त्यांना सांगायचे?
आम्ही त्यांना सांगायचं टायमाला एक चाळीस सांगितलं.
एक चाळीस सांगितले आणि एक दहाला झाले.
हा,
बरोबर, चाल. आता यांचे काय सांगते?
एक साठ सांग.
एक साठ सांगते. ये
यांचे सांगायला एक तीस आहे.
एक तीस आहे. इकडे ये नव्वद.
त्यांचे नव्वद. हा,
बर, सगळ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी.
चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहे?
आहे सात आठ.
सात आठ आहे का? ही जोडीचं काय सांगता?
काय सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
पंच्याहत्तर आहे का?
हो, गिरी आज बैल
दाताला करतात का? बरं, गरीब.
एकदम गरीब.
हां, यांचं काय सांगता?
यांचे पंच्याण्णव हजार फक्त.
यांचे पंच्याण्णव. हे दाताला पूर्ण का?
हो, करतात करतात.
करतात करताय का? पण यांची कामाची गॅरंटी पूर्ण?
संपूर्ण संपूर्ण गॅरंटी.
हां, हे योग्य आहे का इकडचा?
हो, सिंगल आहे.
याचं काय सांगता?
तो दिला सत्तावीसला.
सत्तावीसला का? दिला का मित्रांनो? दिला दिला सत्तावीसला. ते पण आहे का? हे बघा मित्रांनो, इकडे पण आहे. नाना शेठ आयरे. यांचं काय सांगता शेठ?
पंच्याऐंशीला.
फक्त पंच्याऐंशीला. बरं चालतं, ठीक आहे.
आल्यावर परत नाही.
आल्या परत मी भेटून देईल का नाही.
क्लिअर आहे.